नमस्कार, मी Sharad Ponkshe.
नमस्कार, मी पार्थ बावस्कर.
आम्ही आता सेल्युलर जेलमध्ये आहोत. अंदमान बोलवते ही यात्रा गेली 4 वर्ष आम्ही करतो आहोत आणि गेल्या वर्षीपासून आम्ही युवा यात्रेला प्रारंभ केलेला आहे.
गेल्या वर्षी युवा यात्रेला इतका अप्रतिम प्रतिसाद होता की संपूर्ण महाराष्ट्रातनं 80हून जास्त फक्त 15 ते 35 या वयोगटातले तरुण मुलं मुली इथे आलेले होते आणि इथे रोज ते आमच्याकडून सावरकर चरित्र ऐकत होते.
या वर्षी पण ही संधी पुन्हा एकदा आम्ही तुमच्यासाठी निर्माण करत आहोत. तारखा खाली लिहिलेल्या आहेत.
30 मे ते 5 जून सुट्ट्यांचा काळ आहे, त्याच्यामुळे तरुण लोक जास्तीत जास्त येऊ शकतात आणि सोबत शरदजी आणि मी आम्ही दोघे असणारच आहोत आणि संपूर्ण अंदमानातली 6 अप्रतिम बेटं आपण बघणार आहोत आणि त्या बेटं बघता बघता रोज संध्याकाळी आम्ही दोघं तुमच्या मुलांना, तरुणांना सावरकर समजावून सांगणार आहोत. सावरकर समजून घेणं, समजावून सांगणं आणि नव्या पिढीपर्यंत पोहोचवणं हे आपलं प्रत्येकाचं राष्ट्रीय कर्तव्य आहे. त्याच्यामुळे सगळ्या पालकांना, आई वडिलांना आम्ही मनापासून आवाहन करतो की तुमची